म्हणतात, अरे बापरे, यांनी पण असं केलं. मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला उल्लेखनीय यश मिळालं, म्हणजे तुम्हाला हे माहिती आहे. आणि आता बघा, अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील हाच विजयी रथ पुढे नेण्याचा मानस खरं तर महायुतीनं बाळगलेलं दिसत आहे. आता बघा, मनात प्रत्येकाच्या असतं, प्रत्यक्षात होईल न होईल. आपण विधानसभेच्या वेळेला पाहिलं, जे घडलं, जे अपेक्षित होतं सगळं वेगळं होतं. आता बघा, या सगळ्या धर्तीवर सध्या विविध राजकीय धोरणं आखली जात आहेत महायुतीकडून. काही धोरणांची पुनर्बांधणी करीत नव्यानं रणनीतीसुद्धा आखली जात आहे. अहो, एकंदरच राज्याचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघत असल्याचं स्पष्ट चिन्ह, अहो चिन्ह काय, चित्र आता स्पष्ट दिसू लागले आहेत. बघा, पक्ष, पक्षांतर, नव्यानं नेतृत्वाची निवड आणि या अशा अनेक गोष्टीसाठी नेते मंडळींच्या भेटीगाठींनाही आता वेग आलेला आहे. एकीकडं या संपूर्ण प्रक्रियेमध्ये महायुतीची सरशी होताना दिसत आहे. अहो, दुसरीकडं महाविकास आघाडी आणि त्यातले त्या ठाकरे गटाच्या या सगळ्या म्हणजे नेते अनपेक्षित हादरा देण्याचं चिन्ह. बघा, आता ठाकरे यांनी, उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा म्हणा किंवा एक संकेत तर त्यांनी दिलेले होते. पण एकनाथ शिंदे गटाकडून जी एक ऑपरेशन टायगर ही जी एक काही कथित मोहीम राबवली जात आहे ना, आणि त्याचं नेतृत्व उदय सामंत यांच्याकडे दिलेलं आहे. उदय सामंत यांच्या काही प्रतिक्रिया किंवा काही दावे याआधी आपल्यासमोर आलेलेच आहेत. काँग्रेस पक्षाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर आणि हुसेन दलवाई यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. बघा, आता अशा नेत्यांनी भेट घेतल्यानंतर शंका, संशय जे काय आहे ते आपोआपच होणार राजकीय वर्तुळामध्ये. चर्चा तर सोडावं, चर्चाला काय, एवढंसं काही घडलं तर चर्चेला उधाण येतं. पण तरीही महाविकास आघाडीचे जे 6 नेते आहेत, 6 शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती मिळत आहे. शिवसेना म्हणजे कोण? एकनाथ शिंदे गट. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महादेव बाबर, सुभाष बने, गणपत कदम, चंद्रकांत मोकाटे आणि आणखी काँग्रेसचे रमाकांत म्हात्रे हे शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती वरिष्ठ सूत्राकडून मिळत आहे. तेव्हा आता सूत्रांच्या या वृत्तात नेमकं किती सत्य, किती तथ्य, कोणते नेते कुठल्या रस्त्यावरचे वाटचोर आहेत हे आता पाहावं लागणार आहे. पण बघा, त्यामध्ये जे 6 नेत्यांची नावं आलेली आहेत, म्हणजे गद्दारी पार्ट 2. आता हे गद्दारी पार्ट 2मध्ये कोणाकोणाची नावं म्हणजे चर्चेत तरी आहेत. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर, अर्थात त्यांनी सांगितलेलं आहे की मी माझ्या व्यक्तिगत कामासाठी भेटलो वगैरे वगैरे. ठाकरे गटाचे माजी आमदार हडपसरचे महादेव बाबर, काँग्रेसचे नेते आणि नवी मुंबईचे माजी महापौर रमाकांत म्हात्रे, संगमेश्वरचे माजी आमदार म्हणजे ठाकरे गटाचे सुभाष बने, अहो ते रत्नागिरीचे माजी आमदार म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे गणपत कदम, त्याचबरोबर कोथरूडचे माजी आमदार म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या गटाचे चंद्रकांत मोकाटे यांनी सुद्धा असा काहीतरी प्रयत्न सुरू केला आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी चर्चेतल्या आहेत. आता बघा, तुम्ही कुणी किती म्हटलं, आपण असे काही आरोप केले की लगेच ते काय म्हणणार, असं काहीही नाही हो, मी माझ्या एका व्यक्तिगत कामासाठी भेटलो होतो, मी माझ्या ह्या कामासाठी भेटलो. अहो कोण सांगतो हो, कारस्थान कोणी उघड करत असतं का? कधीही नाही. त्याचप्रमाणे म्हणजे आपण असंही म्हणू शकत नाही की हे गद्दारी करणारच आहेत किंवा हे गद्दारी करणार नाहीत. या दोन्ही गोष्टी आपण तर खुलेपणानं नाही आपल्याला बोलता येत. पण जे काही ते ऑपरेशन टायगर सुरू आहे ना, म्हणजे बघा गेल्या काही काळापासून म्हणण्यापेक्षा एक साधारण 4-5 दिवसाचा काळ असा गेलेला आहे की म्हणजे खरं तर धाराशिवपासून सुरू झालं, म्हणजे ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील ही मंडळी सगळी ते प्रताप सरनाईक तिथं धाराशिवमध्ये जाऊन जे बोलले ना की हे सुद्धा सगळे महायुतीचे आहेत. अहो आता हे कसं शक्य आहे? म्हणजे ओमराजे निंबाळकर यांच्याबाबत अहो त्यांच्या शत्रूच्या मनात देखील असं कधी विचार येणार नाही, पण प्रताप सरनाईक यांनी बोलून दाखवला. आणि त्याच ऑपरेशन टायगरचा जो भाग आहे त्यात आता हे 6 नेते, 6 बडे नेते गुरफटले गेलेले आहेत. त्यातलं सत्य किती, असत्य किती, अर्थात राजकारणामध्ये सगळीच मंडळी काही सत्य बोलत नाहीत किंवा सगळीच मंडळी काही असत्य बोलत नाहीत, पण जेव्हा काहीतरी भूकंप घडतो तेव्हा तुमच्या माझ्यासारखे सामान्य माणसं म्हणतात अरे बापरे, यांनी पण असं केलं. अहो नाही का, उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली तेव्हा काय घडलं हो? ठीक आहे, राजकारण आहे, अशा गोष्टी घडत राहतात, करतात. आता या 6 बड्या नेत्यांच्यावर जो गद्दारीचा शिक्का बसू पाहत आहे तो बसणार की हे सगळं वावटळ होतं, खोटं होतं, कोणीतरी पेरलेल्या बातम्या होत्या, उठवलेली वावटळ होती, हे आपल्याला नजीकच्या काही काळात नक्कीच दिसणार आहे. पाहूया, तुम्ही पहा, आपणही पाहू.
पण मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.